नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी कन्या नम्रता मोहिते. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस पडल्यावरती आपल्या टोमॅटो रोपांची कशा प्रकारे काळजी घ्यायची आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. अशातच मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ, मराठवाडा या भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पावसाबरोबरच काही ठिकाणी सोसाट्याचा वारा व गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये टोमॅटो शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण उन्हाळ्यामध्ये जर अवकाळी पाऊस पडल्यावरती आपल्या टोमॅटो रोपांची कशा प्रकारे काळजी घ्यायची याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आता आपण अशा परिस्थिती निर्माण झाल्यावरती टोमॅटो रोपांचे कशा प्रकारे नुकसान होते याविषयी माहिती पाहूयात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की अवकाळी पाऊस हा उन्हाळ्यामध्ये कधीच सकाळी लवकर पडत नाही, तो कायम दुपारनंतर किंवा सायंकाळच्या वेळेला पडत असतो. पाऊस पडण्या अगोदर वातावरणामध्ये तापमान आणि आर्द्रतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली असते. तसेच पाऊस पडून गेल्यानंतर वातावरणामधील तापमान आणि आर्द्रता ही खूप कमी प्रमाणामध्ये होते. याच वातावरण बदलामुळे रोपांवरती अजैविक असा ताण येत असतो. त्याचमुळे रोपांच्या पानांच्या वाट्या होणे, रोपांची वाढ खुंटणे यांसारख्या समस्या निर्माण होत असतात. शेतकरी मित्रांनो, पावसाबरोबरच काही ठिकाणी सोसाट्याचा वारा सुद्धा सुटत असतो. मग ज्या टोमॅटो प्लॉटची बांधणी केलेली नसेल त्या टोमॅटो प्लॉटच्या फांद्या जमिनीवरती पडणे, त्याचबरोबर रोपे कोलमडून खाली पडणे यांसारख्या समस्या निर्माण होत असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काही भागामध्ये पावसाबरोबरच गारपीट सुद्धा होत असते. ज्या भागामध्ये गारपीट होत असते त्या भागामधील टोमॅटोच्या पानांना व फळांना जखमा होत असतात. त्या जखमांमधून बुरशीजन्य रोगांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पडत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मुसळधार पाऊस पडल्यामुळे पावसाचे पाणी हे शेताच्या बाहेर वाहून नेले जाते. त्यामुळे शेतामधील जे काही अन्नद्रव्य घटक असतात ते पावसाच्या पाण्याबरोबरच शेताच्या बाहेर वाहून नेले जातात. त्यामुळे आपल्या पिकाला अन्नद्रव्याची कमतरता भासत असते. त्यामुळे रोपांची पाने सुकणे, रोपांच्या पानांच्या वाट्या होणे, त्याचबरोबर रोपांची पाने पिवळी पडणे, निघणारे शेंडे पिवळे निघणे यांसारख्या समस्या मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मुसळधार पाऊस पडल्यामुळे रोपांच्या खालील पानांवरती जी माती उरते त्यामधून विविध प्रकारच्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत असतो.
जर तुमचा प्लॉट तीस दिवसांच्या आतमध्ये असेल तर तुमच्या प्लॉटवरती सेप्टोरिया काळे ठिपके, स्टेमफायलियम राखाडी ठिपके, लवकर येणारा करपा यांसारख्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. त्याचबरोबर जर तुमचा प्लॉट तीस ते पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान असेल तर तुमच्या प्लॉटवरती टोमॅटो लीफ मोल्ड व्हायरस, त्याचबरोबर लवकर येणारा करपा, स्टेमफायलियम राखाडी ठिपके, सेप्टोरिया काळे ठिपके, डावणी यांसारख्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुमचा प्लॉट पंचेचाळीस दिवसांच्या पुढे असेल तर प्लॉटवरती उशिरा येणारा करपा, सेप्टोरिया काळे ठिपके, स्टेमफायलियम राखाडी ठिपके, दावणी, भुरी यांसारख्या बुरशीजन्य रोगांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्लॉटवरती प्रादुर्भाव होत असतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस पडला, त्याचबरोबर गारपीट, सोसाट्याचा वारा, मुसळधार पाऊस पडला तर आपल्या टोमॅटो रोपांचे अशा प्रकारे नुकसान होते. आता हे नुकसान झाल्यानंतर आपण त्यावरती कशा प्रकारची उपाययोजना करायला हव्यात याविषयी सविस्तर माहिती पाहूयात. शेतकरी मित्रांनो, मुसळधार पाऊस पडल्यामुळे वातावरणामध्ये जो काही बदल होतो त्या बदलामुळे रोपांवरती अजैविक असा ताण येत असतो. त्यामुळे रोपांच्या पानांच्या वाट्या होणे, त्याचबरोबर रोपांची वाढ खुंटणे, टोमॅटो रोपे सुकणे यांसारख्या समस्या निर्माण होत असतात. या समस्यांवरती उपाययोजना करत असताना आपण ॲमिनोयुक्त, सीवीडयुक्त व झिंकयुक्त पोषक उत्पादनांचा फवारणीद्वारे वापर करायचा आहे, ज्यामुळे रोपांवर आलेला अजैविक ताण कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मुसळधार पाऊस पडल्यामुळे पिकाला अन्नद्रव्याची कमतरता भासत असते. त्यामुळे रोपांची पाने सुकणे, त्याचबरोबर रोपांच्या पानांच्या वाट्या होणे, रोपांच्या पानांचा आकार लहान होणे, तसेच रो निघणारे शेंडे हे पिवळे निघणे यांसारख्या समस्या निर्माण होत असतात. या समस्यांवरती उपाययोजना करत असताना आपण तीन वेळा ठिबकद्वारे विद्राव्य खतांचे नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे. पहिल्या विद्राव्य खत नियोजनामध्ये आपण तेरा चाळीस तेरा चार किलो प्रति एकर व मॅग्नेशियम सल्फेट चार किलो प्रति एकर असा या दोन खतांचा एकत्रितपणे वापर करायचा आहे. त्यानंतर आपण दुसरे विद्राव्य खत नियोजन करायचे आहे. दुसऱ्या विद्राव्य खत नियोजनामध्ये आपण मायक्रोन्यूट्रिएंट दोन किलो प्रति एकर व इसाबियन एक लिटर प्रति एकर असा या दोन खतांचा एकत्रितपणे वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन ते तीन दिवसांच्या अंतराने आपण तिसरे विद्राव्य खत नियोजन करायचे आहे. तिसऱ्या विद्राव्य खत नियोजनामध्ये आपण तेरा झिरो पंचेचाळीस चार किलो प्रति एकर व कॅल्शियम नायट्रेट चार किलो प्रति एकर असा या दोन खतांचा एकत्रितपणे वापर करायचा आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण अन्नद्रव्यांची कमतरता जर पिकाला आपल्या भासत असेल तर आपण तीन वेळा ठिबकद्वारे या विद्राव्य खतांचे नियोजन करायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पाऊस पडल्यानंतर रोपांच्या खालील पानांवरती जी माती उडते त्यामधून उद्भवणाऱ्या बुरशीजन्य रोगांवरती प्रतिबंधात्मक व उपचारात्मक नियंत्रणासाठी आपण टोमॅटो रोपांच्या वाढीच्या अवस्थानुसार योग्य अशा बुरशीनाशकाचा वापर करणे अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा प्लॉट पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यान असेल तर तुम्ही टाटा मास्टर, त्याचबरोबर सिजंटा कंपनीचे रेडोमिल गोल्ड किंवा यू पी एल कंपनीचे साप या तीनपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर दोन ग्रॅम प्रति लिटर असा फवारणीद्वारे करायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर तुमचा प्लॉट तीस ते पंचेचाळीस दिवसांचा असेल तर तुम्ही प्लॉटवरती सिजंटा कंपनीचे स्कोर एक ग्रॅम प्रति लिटर व सिजंटा कंपनीचे कवच दोन ग्रॅम प्रति लिटर असा या दोन बुरशीनाशकाचा एकत्रितपणे फवारणीद्वारे वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुमचा प्लॉट पंचेचाळीस ते साठ दिवसांच्या दरम्यान असेल तर तुम्ही सिजंटा कंपनीचे ॲमिस्टार एक एम एल प्रति लिटर व सिजंटा कंपनीचे कुमानियल दोन एम एल प्रति लिटर असा या दोन बुरशीनाशकांचा वापर फवारणीद्वारे एकत्रितपणे करायचा आहे. तसेच जर आपला टोमॅटो प्लॉट साठ दिवसांच्या पुढे असेल तर तुम्ही प्लॉटवरती ॲक्रोबॅट एक ग्रॅम प्रति लिटर व पॉलीराम दोन ग्रॅम प्रति लिटर असा या दोन बुरशीनाशकांचा एकत्रितपणे वापर करायचा आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण टोमॅटो रोपांच्या वाढीच्या अवस्थानुसार योग्य प्रकारे योग्य त्या बुरशीनाशकाचा वापर केला तर अवकाळी पावसामुळे जे काही टोमॅटो रोपांच्या खालील पानांवरती माती उडून उद्भवणाऱ्या बुरशीजन्य रोगांवरती आपल्याला नियंत्रण मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसाबरोबरच मोठ्या प्रमाणामध्ये सोसाट्याचा वारा सुद्धा सुटत असतो. या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे टोमॅटो रोपे जमिनीवरती कोलमडून पडणे तसेच रोपांच्या फांद्या जमिनीवरती पडणे यांसारख्या समस्या निर्माण होत असतात. यांसारख्या समस्यांवरती उपाययोजना करत असताना आपण रोप लागवडीनंतर पंचवीसाव्या दिवशी पहिली बांधणी करावी व रोप लागवडीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी आपण दुसरी बांधणी करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस पडल्यानंतर अशा प्रकारे टोमॅटो रोपांची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अवकाळी पाऊस पडल्यानंतर टोमॅटो रोपांचे कशा प्रकारे नुकसान होते व त्यावरती आपण कशा प्रकारच्या उपाययोजना करायला हव्यात याविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.